रामकृष्ण हरे. मोकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम. सज्जन हो, आज आपणा पुढे माणूस बोलण्यावरून जाणता येतो या अर्थाचा आजचा व्हिडिओ आहे. परमेश्वराने सर्वात मोठी माणसाला जर देणगी कोणती दिली असेल तर वाणी. माणूस वाणीचा इतका विकास करू शकला म्हणजे बोलणे. बोलणे हे शस्त्र आहे आणि बोलणं हे शास्त्र आहे. शस्त्र आणि शास्त्र या दोन्ही शब्दामध्ये शस धातू आहे. शस्त्र शरीराचं दमन करतं आणि शास्त्र मनाचं दमन करतं. तेव्हा दोन्हींचाही वापर जरा जपून करा. माणसाच्या बोलण्यावरून माणसाची संस्कृती काय आहे, विद्वत्ता काय आहे, प्रगल्भता काय आहे, या सगळ्याचा आपल्याला अंदाज लावता येतो. आणि म्हणून एक दृष्टांत आपण पाहूया आणि मग पुढे विवेचन पाहूया. एक सभ्य आणि सुसंस्कृत राजा आपल्या सहकार्यासह वनविहार करण्यासाठी निघाला होता. जाता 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 बरंच ऊन होतं, वनविहार झाला आणि परत येताना राजाला इतकी तहान लागली त्या वनामध्ये परत फिरल्यावर आणि घसा कोरडा पडला. तर काय करावं, पाणी कुठे? लोकांनी शोधलं पाणी त्या सैनिकांनी वगैरे, पण जवळपास कुठे विहीर नव्हते आणि पर्याय सगळे काहीच नव्हते. तर तिथे असं एका थोड्या बाजूला एक अंधग्रस्त एका झोपडीमध्ये राहत होते आणि आसपास त्याच्या काही लोकं होते, पण ते बरेच दूरवर दूरवर असे होते. तर त्या झोपडीमध्ये ज्या अर्थी हा माणूस राहतोय त्या अर्थी इथे पाणी असलं पाहिजे. म्हणून राजाने सांगितलं, एका राजाचा जो शिपाई असतो ना, सैनिक, त्याला सांगितलं, अरे ते झोपडी दिसते म्हणाले, जरा बघ बरं तिथे कोण आहे आणि एक लोटाभर जरी आपल्याला दोन घोट पाणी मिळालं तर पाहिजे, माझे पार घसा कोरडा पडला, कंठ शोष झालेला आहे. तेव्हा मग तो सैनिक काय, राजा बोलेन दल हाले, धावत धावत गेला त्या झोपडीजवळ आणि तो अंधग्रस्त आपला बसला होता. तो भाविक असल्यामुळे आपलं चिंतन करत बसला होता. तर त्याने आवाज दिला, ए आंधळ्या, लोटाभर पाणी दे जरा. तो टणकीने उडाला आणि त्याचा तो सूरदास ज्या अर्थी म्हणतात ना, म्हणजे ते सूर म्हणजे ऐकण्यावरून ते ताडतात की कोण माणूस आहे, कसा असेल, म्हणजे आवाजावरून आणि त्याचं जे बोलणी आहे, भाषा आहे ना, त्याच्यावरून माणूस ओळखता येतो. आणि अंध माणसं तर फार सतर्क असतात आणि त्याच्यावरूनच ते सगळं चाललेलं असतं, अगदी काठेच्या आवाजावरून, म्हणून त्यांना सूरदास असं संबोधिलं जातं. तर या सैनिकांनी असं उर्मटपणाने त्याला आवाज दिला की ए आंधळ्या, लोटावर पाणी दे, राजाला पाणी लागते, राजा कोरडं पडलेली आहे. तर त्या आंधळ्याने सांगितलं की पाणी नाही मिळणार तुम्हाला. का? म्हणले का वगैरे म्हणू नका, पुढचं अनेक चुका करून बसताल, माझं हक्काचं पाणी मी देणार नाही, एवढं जाऊ शकता तुम्ही. तो सेनापती थोडा राग रागच गेला आणि मग ते राजाला सांगितलं, म्हणले हो ते आंधळा माणूस आहे पण जरा तो आगावच दिसतोय. म्हणजे आगाव हा, पण दुसऱ्याला आगाव ठरवण्याची माणसाला फार सवय असते. चुका हा करतो आणि तो मूर्ख आहे असं म्हणतो, आणि बाकीचे इकडे जे बोटं वळलेले असतात ना, आत्मनिरीक्षण कर असं हे बोटं सांगतात. तर तसं नाही, तो मूर्ख आहे, हा मूर्ख आहे, हा मूर्ख आहे आणि तो किती पट मूर्ख आहे याचा आत्मनिरीक्षण माणूस कधी करत नाही. तेव्हा तो सैनिक राजाला म्हणला, राजेसाहेब ते आंधळा जरा आगावच दिसते म्हणाले, मी त्याला पाणी मागितलं तर त्याने दिलं नाही ते. ठीक आहे ठीक आहे म्हणले. मग राजाने सेनापतीला पाठवलं, म्हणले बघ रे त्याच्याकडे पाणी मिळालं तर बघतो. सेनापती गेला, तो त्याच्यापेक्षा थोडा सौम्य पण तोही आगावच. सत्ता असली ना आणि मग सत्तेचा आधार घेऊन माणसं, खालचे माणसं फार उर्मटपणाने वागतात, त्याच्यातही ते उर्मटपणा थोडा होता. तेव्हा तो सेनापती गेला त्या झोपडीजवळ आणि तो काय म्हणतो, हे आंधळ्या, कळत नाही का तुला, राजला ताण लागले पाणी देत नाहीस तू, तुला पैसे मिळतील. यांनी पुढचं प्रलोभन दाखवलं त्याला. त्याला असं वाटलं पैशाने बरेच कामं होतात आणि आंधळा माणूस हे गरजू आहे, पैशाच्या नादाने तो देईल पाणी. तर त्याने तो आवाज आणि त्याचं ते ताडलं की हा जरा, तर तो म्हणला अहो तुम्ही त्या सैनिकाचे जरा वरिष्ठ दिसताय म्हणाले, पण तुम्ही जे बोलताय ना त्यावरून तुम्हाला पाणी मिळणार नाही म्हणाले. म्हणले म्हणले का पैसे देतो ना तुला? म्हणले मी पैशाने मॅनेज होणारा माणूस नाही आहे, हा पैसे देतो ना मग पाणी पाहिजे. जो माणूस संस्कृती सोडून सभ्यता सोडून हे तुला पाणी नाही मिळणार, जा राजाला काय सांगायची सांग.
पाणी माझं आहे, हक्क माझा पाण्यावर आहे. मला एक भाविक बिचारा रोज घागरभर पाणी आणून देतो आणि माझ्यावर दया करणारे माणसं आहेत, राजाचा उपकार नाही हा माझ्यावर आणि तुमचा तर नाहीच नाही. त्याला बरोबर आहे, ते गेलं ते पण. आणि मग नाईलाजाने राजाला फार कोरड पडले असल्यामुळे राजा स्वतःला आणि राजाने लांबूनच अगदी खालच्या आवाजामध्ये नम्रतेने नमस्कार केला. आणि नमस्कार केल्यानंतर राजा त्या अंधग्रस्ताला म्हणतो, श्रीमान, माझा जीव तहानेने व्याकुळ झाला आहे हो, कंठशोष पडलेला आहे, जरा मला घोटभर पाणी दिलं ना तर मी फार तुमचा आभारी राहील. पाणी जरा पाहिजे होतं मला, मला गरज आहे. ती नम्रता, ती शालीनता आणि त्या आवाजाची मार्दवता पाहिल्याबरोबर त्याने ताडलं की हा सभ्य माणूस आहे, हा नक्की राजा असला पाहिजे. ते मोठे तार्किक असतात, ते अंध असतात, पण त्यांना बरंचसं अनुमानाने कळत असतं. तर तो अंधग्रस्त लगेच गेला, त्याला सराव होता, ते पाणी त्याने घेतलं आणि त्या पाणी त्या राजाला दिलं. राजाने ते घोटभर पाणी पेलं, पोट भरल्यासारखं राजा झालं, कोरड नाहीशी झाली. राजाने त्या अंधग्रस्ताची कृतज्ञता व्यक्त केली, धन्यवाद असं म्हणून तो राजा गेला. गेल्यानंतर परत त्याला असं वाटलं की अरे नुसतं कृतज्ञतेवर भागणार नाही, त्यांनी माझा जीव वाचवला आहे. तेव्हा त्याला कुतूहल होतं की त्या दोघांना पाणी याने दिलं नाही, पण मला कसं काय पाणी दिलं त्याने. आणि तो म्हणला, का हो मला तुम्ही राजे महाराज हे पाणी घ्या असं म्हणून फटकन राजे महाराज म्हटले, मी राजा आहे हे तुम्हाला कसं काय कळलं? तर तो अंधग्रस्त म्हणला, तुमच्या त्या नम्रतेवरून, त्या मार्दव आवाजावरून आणि तुमच्या त्या शालीनतेवरून आम्हाला ते समजतं की हा माणूस सभ्य आहे, म्हणून मला त्या अंदाजाने कळलं. अरे बापरे म्हणले, म्हणजे हा मोठा विद्वान माणूस दिसतोय, अंध आहे पण त्याचे ज्ञानचक्षु खुले आहेत. पश्यंती चर्मचक्षुषः न ज्ञानचक्षुषः. तर असे काही सुजान माणसं असतात, ते आंधळे जरी असले, हे चर्माचे डोळे, कातड्याचे डोळे जरी गेले असले तरी पश्यंती ज्ञानचक्षुषः, ते विवेकाच्या दृष्टीने पाहत असतात. हा विवेकी आंधळा दिसतोय आणि याला घागरभर पाणी आहे, तर जवळपास कुठे पाणी नाही आहे, याला कोण पाणी आणून देत असेल? त्यांनी चौकशी केली तर एक भाविक माणूस स्वतः पाणी आणण्यासाठी नदीवर जायचा, तर याचा बी ते गाडगं घेऊन जायचा आणि त्याच्याबरोबर त्याचंही पाणी त्याला रोज आणून द्यायचा. त्या राजाला माहिती झाली. मग राजाने लगेच हुकूम काढला आणि म्हणाले, ते अंधग्रस्त जो आहे ना, तर त्याला जिथे कुठे टाकी असेल पाण्याची, नाही तर थेट तलावापासून किंवा त्या नदीपासून जरी लागलं तरी हरकत नाही, अर्धा इंची पाईपलाईन त्यांना करून तिथे पाणी उपलब्ध करून द्या. आणि काय दुसऱ्या दिवशी पाण्याची सोय झाली. तो जो माणूस आला तो मडकं न्यायला रोज पाणी आणून देत होतो, तो त्याला नळ दिसला, अरे पाणी, अरे म्हणले इथं पाणी कसं काय आलं? त्या अंधग्रस्ताला विचारावं, म्हणले आता पाणी आपल्याला त्या नदीवरून तिकडून लांबून आणायची गरज नाही, नळ इथं आलं आहे आजच्या आज, काही हा काय प्रकार चमत्कार? तो म्हणला चमत्कार नाही, पण मला असं वाटतं की मी राजाला जे पाणी दिलं ना, तर त्यांनी माझ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली असावी. पाणी देऊन त्याची उपकाराची फेड ज्याला म्हणतात ते त्या राजाने केली असावी, आणि म्हणून तो हा नळ आपल्या थेट या झोपडीपर्यंत आला. मग त्याने तिथं पाणी खोललं, भडाभडा पाणी त्याने भरलं, त्याचंही भरलं आणि याचंही भरलं, कायमची सोय झाली. आसपासचे लोकही नंतर माहीत झाल्यावर तिथूनच पाणी भरायला लागले आणि शेकडो लोकांना तिथे पाणी मिळालं. जशी पानपोई खोलतो ना आपण, तसा प्रकार त्या परिसरातल्या लोकांसाठी झाला. सांगायचा तात्पर्य अर्थ असा आहे की कृतज्ञता व्यक्त करणं, योग्य वेळी माणसाला त्याची मदत करणं, हे त्या अंधग्रस्ताने दोघांना नाकारलं. त्याचं कारण होतं ते भाषेमध्ये चुकीने बोलत होते. ए आंधळ्या, ए अमुक, असं बोलण्याची काही काही ना उर्मटपणाची ढब असते, सरळ बोलायचेच नाही. हे जोश्या, हा हे कुलकर्ण्या, असं उर्मटपणाने बोलणार. चांगलं नाव आहे ना, ते चांगल्या नावाने कधी हाक मारणार नाही, नीट कधी बोलणार नाही, वाकडं तिकडं टोमणे देऊन बोलणार आणि पुढच्या माणसाला जखमी करणार. तर भाषा हे अतिशय महत्त्वाचं आहे, जरा जपून वापरा असा याचा अर्थ आहे. तर त्याला अंधग्रस्ताला पाणी तर मिळालंच त्या नळाद्वारे, परिसरातल्या लोकांनाही मिळालं. म्हणून भाषेचा वापर आपण कसा करावा, कसं बोलावं, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. भगवद्गीतेचा एक श्लोक आहे, अनुद्वेगकरम वाक्यम सत्यम प्रियम हितंच यत्. तर अनुद्वेगकरम वाक्यम याच्यावर भाष्य करताना ज्ञानेश्वर माऊलींची एक छान ओवी आहे. ते म्हणतात, माणूस जाणे जे बोले, माणूस बोलण्यावरून कळतो. जसं त्या आंधळ्या ग्रस्ताला कळलं की हे दोघं उर्मट आहेत आणि हा नक्की राजा असला पाहिजे, कारण मोठा जी मोठी माणसं असतात ना, ते त्यामुळेच मोठे होतात की त्यांची शालीनता, त्यांची सभ्यता, त्यांचं बोलणं, कृतज्ञता व्यक्त करणं, या सगळ्या गोष्टी, आणि म्हणूनच ते मोठे असतात. मोठेचा मोठेपणा जसा त्यांनी डोळे नसताना सुद्धा ताडला, केवळ वाणीवरून ताडला.
माणूस जाणी जे बोले, वृक्ष जाणी जे फुले, हा भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे. माणूस जाणी जे बोले हा आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे. मग जसा जसा प्रसंग असेल, जसा जसा माणूस समोर असेल आणि जसा जसा समोरचा माणूस भाषेचा वापर करत असेल तशा पद्धतीने ती भाषा वापरली जाते, वापरली जावी. त्याच्यासाठी कौशल्य असलं पाहिजे. त्याच्यासाठी योजकस्तत्र दुर्लभ हा, त्या भाषेचा योजना करणारा माणूस समंजस असला पाहिजे. तुकाराम महाराज कशी भाषा वापरणार? धर्मशास्त्राचा प्रचार करायचा आहे, भक्तिशास्त्र लोकांना सांगायचं आहे, तर त्याच्यामध्ये सगळे काय सारखे लोक असतात असं नाही. मग काही भाविकांना वेगळ्या भाषेत सांगावं लागतं, काही लोकांना जे उर्मट असेल त्यांचं खंडन करावं लागतं. मग खंडन करणाऱ्यांना कशी भाषा वापरावी लागेल, महाराज एका अभंगात सांगतात, ऐका. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. धर्माचं पालन करायचं असलं तर पाखंड्यांचं खंडन करावं लागतं. पाखंडी कसे असतात, त्यांची सरळ भाषा नसते, ते शिकलेले असतात पण टिंगल टवाळ्याने ते धर्माची निंदा करत असतात. अरे म्हटलं की कार्य असं उत्तर येतं, आहो म्हटलं की काहो असं उत्तर येतं. तसं भाषाशास्त्र असं लवचिक बनतं. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, नाही भीड भार तो का म्हणे साना थोर. असं जरा थोडं कठोर बोलावं लागतं आणि भीडभाड न ठेवता सत्य असेल ते बोलावं लागतं. असं जसं सापेक्षताने समोरचं कसं असेल त्या पद्धतीचीच भाषा वापरावी लागते. काहींना भाषा कळत नसेल तर वेगळं हात्यासुद्धा वापरता येतं. जशी एक म्हण आहे पहा की भूत असतं ना भूत, भूताला भाषा कळत नाही, लाथो से कळता है. भूत बातों से नाही, लाथो से कळता है. म्हणजे भूताला लात घातली तर त्याचं ते कळतं त्याला काय म्हणायचं आहे ते असं. तेव्हा जसं समोरचं भूत असेल, समोरचं सभ्य माणूस असेल तर सभ्यतेनेच वागलं पाहिजे. आणि याचना करायचं असेल तर मग कशी भाषा असली पाहिजे, जशी त्या राजाने वापरलं हा की महाराज श्रीमान मी फार तहानलेलो आहे, मला जरा पाणी मिळेल का हो, फार उपकार होतील. ही जसं दीनतेने, कारण तो याचक झालेला आहे आणि म्हणून याचना करताना ती भाषा, त्या बोलण्याचं मार्दव हे सुद्धा तशाच पद्धतीचं असलं पाहिजे. बघा काही काही भिकारी असतात ना, भीक मागाने कसं मागतात, एक दोन पैसा द्यावो धर्माला, आशीर्वाद लागेल माये तुमच्या मुलाला, एक दोन पैसा द्यावो धर्माला. असा आर्द्र अगदी आर्त स्वरामधून अगदी ते भीक मागताना असे ते आंधळे भीक मागत असतात, अपंग भीक मागत असतात की पुढच्या माणसाचं हृदय द्रवल्या जातं. एक दोन पैसा द्या हो धर्माला. तात्पर्य अर्थ असा आहे की शस्त्र आहे वाणी, शास्त्र आहे वाणी. वेगवेगळ्या ठिकाणी जसं वापरायचं आहे जरा जपून वापरा. आणि आजचा आपला हा विषय तोच होता की माणूस बोलण्यावरून जाणता येतो, तेव्हा आपली सभ्यता ही आपण राखली पाहिजे आणि भाषाशास्त्र जपून वा वापरलं पाहिजे. कारण समोर मा समोरचा माणूस जर विद्वान असेल तर तो आपला भाषेवरून परीक्षा करणार आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.